नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये काव्य ही किचनमध्ये काहीतरी करत असते आणि पार्थ तिच्या समोर बसलेला असतो. तेव्हा आता काव्य आपल्या मनात विचार करते की म्हणजे खरंच मी पार्थच्या प्रेमात पडले की काय. आणि पार्थ लगेच हो असं म्हणतो तर काव्य त्याच्याकडे पाहत असते आणि पार्थ खुश होत तिला म्हणतो की हे बघा, जे मनात आलेलं आहे ते आता ओठापर्यंत येऊन द्या. त्यानंतर मात्र आता लगेच, अ, हा जीवा आहे तर जीवा मात्र त्याचं जो काही पहिलं पेमेंट असतं ते मात्र आता विक्रमला देत म्हणतो, हे बघा बाबा, मला माझी पहिली जी कमाई आहे तर ती मात्र तुम्हाला सुपूर्त करायची आहे. तेव्हा आता विक्रम हा जीवाकडे पाहत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे नंदिनी त्यांचे जे वकील आहे तर त्यांच्याशी कौन्सिलरकडे बोलत असते. आता मात्र ती कौन्सिलरला भेटायला येते आणि कौन्सिलर म्हणत असते की हे बघा, त्यांना राग आल्यानंतर ते खूप चिडतात आणि मग राग निवाळल्यानंतर ते शांत होतात. ते ऐकून कौन्सिलर म्हणतात की अरे वा, तुम्ही तर तुमच्या जीवांना खूपच ओळखायला लागलात. त्यावर तर नंदिनी खुश होत म्हणते की म्हणजे एवढ्या दिवस मी उगाचच त्यांच्याबरोबर संसार करते की काय. त्यावर तर कौन्सिलर म्हणतो की आहो, पण तुमच्या संसाराला मात्र आता जी एक्सपायर डेट आहे ती माहिती आहे का. तर नंदिनीला आता धक्का बसतो. तेव्हा आता नंदिनी काउन्सिलरला काय उत्तर देणार, कारण तिला आता डिव्होर्स घ्यायचा किंवा नाही घ्यायचा असे ती आता स्पष्टपणे सांगणार की मला डिव्होर्स घ्यायचा नाही. तर मित्रांनो, आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.